मित्रांनो, तर इथं देवीच्या मंदिरात पाया पडायला आलो काळूबाईच्या. हो का, कात्रजमध्ये बस म्हणजे हे आता नवीन बस स्टॉप झालेले इथं बाजूला बघा. इथनं पुढं इथं आयरेश्वरांचं गॅरेज वगैरे आहे इथं खाली. खालनं आलो इथं बघा, म्हणजे तिकडं सगळ्या गाड्या लागतात वगैरे. आणि मंदिर आहे पहिल्यापासून देवीचं, पहिल्यापासून आम्ही येतो इथं. आता आता येत नव्हतो, तर आलो दर्शनासाठी. देवीचं उरूस वगैरे चांगला दरवर्षी होत असतो इथं. मला वाटतं एक दोन व्हिडिओ मी टाकलेला आहे इथलं, का नाही टाकले मला नाही आठवत एवढं. तर घ्या तुम्ही पण दर्शन काळूबाईचं. जा गं बाळा तिथं मावशी आहे का बघून ये जा, बोलू. आलो तर भेटून जाऊ, इथपर्यंत आलो तर. मित्रांनो, पेरू लागले छोटे छोटे, दिसतंय का तुम्हाला? बघा हे तुळशीचं झाड आहे आणि बघा पेरू बघा दिसतंय का? छोटे छोटेच आहेत बघा, सगळीकडे भरपूर पेरू लागलेत बघा. मस्त पेरूचे झाड आहे बघा, कसले भारी लागलेत ना पेरू.
इथं पोपट आहे. इथं मम्मीचं चाललंय माझा फोटो काढ, व्हिडिओ काढ.
आपला फोटो काढ,
सीताफळाचं पण झाड आहे आणि इथं पण आहे.
ते आहे का बघून येतो.
चल की जाता जाता बघू. इथं ना पुढं.
त्या कुठे घर कुठे ते बघ.
इथं इथं पुढं
मस्तपैकी इथं हिरवगार आहे, पावसानं सगळीकडे हिरवगार हिरवगार झालंय, मस्त वाटतं. आणि इथं मंदिर आहे.
जा बघ, चल आलो. व्हिडिओ काढ.
राहू दे. चला तर मित्रांनो, इथं आलो मावशीच्या घरी आलो, पण काय आहे ते नाही येते, कात्रजला गेलं भाजी वगैरे आणायला. हे बघा, तर पाणी वगैरे पिते मी आता.
थोडीशी आणते थांबा.
बघा कसं भारी मोठं घर आहे.
तुम्ही काय ब्लॉग बनवताय? ब्लॉग बनवताय?
हा ब्लॉग बनवते.
तू बस ना, तू बस ना तिथे. बस. काय प्रॉब्लेम नाही काय.
हे सगळं जरा आहे, धुतलं धुतलंय ना, वल्ल वल्ल आहे ना, त्यामुळे सगळं.
असं ओल्या ओल्या ठिकाणी कशाला बसवते?
ते दुसऱ्या फडक्याने पुसून घ्यायचं होतं की.
नाही, आता ते सुकून जात.
हा का, हे सगळं व्यवस्थित मोठं आहे, पण बांधलं की भारी होईल है ना, आहे का नाही?
करायचंय ना आता.
इथून तिथून. हा बाळा पण मला.
त्या बाबाला
चाललंय मच्छर.
चला तर मित्रांनो, हो का तुम्हाला इथलं हे पण घर दाखवते.
एक पडेल तोंडाला घाल.
तर नवीन सुरुवात, नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर हे बघा आमच्या इथं म्हणजे ओळखीचे नात्यानी सगळं, म्हणजे असं काही नाही. बघा मस्तपैकी घर आहे, बघा घर भारी आहे. बागू तिकडं सर परत ब्लॉग मध्ये घेती म्हणतीस तू.
ओ my God, इथं तर पदर बघा, भांडे बिंडे घासलेले, पाणी. मला पाईप दाखव का. आता बस, आरामशीर बस आता तू. बघा मस्त पाणी बिणी हाय, पाण्याची वगैरे काही चिंता नाही. घर बघा कसं आहे, एकदम भारी, म्हणजे खूपच भारी घर आहे, एक नंबर आहे. इथं आम्हाला ते कसं आहे सवय पडलेली आहे. पहिलं पण आम्ही ती तोंड झाकून झाकून येते मी. ये येते बाहेर ये आता. हा का इकडून ते यांच्या लपालपी चाललेली आहे. मला हसायला येते. मच्छरसाठी बघा किती भारी केलेले आयडिया. 24 घंटे गमिलामध्ये मच्छर वगैरे नाही का यावं नाही तर.
आणि आहे ना इथं मच्छर खूप आहे म्हणून ते तसं केले.
हा, आणि इकडं बघा भिंती वगैरे कसे दिसतात, दाखवते तुम्हाला कसे आहेत हे त्या साईडनी. आणि बघा हे गमील आहे मच्छरसाठी. आता इकडं हो, हा हा, ती म्हणते मला नको घेऊ. हा का बाहेरचा नजारा दाखवते तुम्हाला. बघा असं आहे इकडं कपडे बिपडे हे आणि ते. बईच बाप्पा तर त्या साईडलाच आहे. अजून लय काय काय आहे इथं. चला जाऊ द्या. नको नको म्हटलं तरी गरमागरम चहा केलंय, चहा प्यायला या मित्रांनो. हे मला पप्पाला देऊन देऊन ये ग चहा काढू दे.
कशाला?
आपण आपलं नाही थोडं मी ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे ना माझं.
बर, म्हणजे काय करायचं?
हा राहू दे, जाऊ दे, बोला तुम्ही.
हा का? मग काय ते तसं झाल्यावर चटकाच लागला ना मला.
मम्मीचं चाललंय गप्पा मारायचं.
म्हणलं फुला फुलाची पाकळी वटीत तर घे बाय घालून अंगावर, नाही तर नाही, वटीत तर घे. ते लय नाजूक.
साडी घेतलं होतं म्हणून हा सांगितलं आवाने मला.
हा, ते लय नाजूक साडी.